Shri Swami Samarth. Maharashtrain dish या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. आज आपण मुगाच्या डाळीचे भजी बनवणार आहोत. मूग डाळीची भजी बनवण्यासाठी साहित्य: मूग डाळ भिजवून घेतली आहे एक वाटी, कांदा लसूण, कांदा लसूण मसाला, हळद, जिरी, धना पावडर, मिरची, मीठ. मूग डाळ, लसूण, मिरच्या मिक्सरला बारीक करून घ्यायच्या. मूग डाळ वाटून घेतली आहे, त्याच्यामध्ये जिरी टाकायची, धना पावडर टाकायची, कांदा लसूण मसाला टाकायचा, हळद टाकायची, उभा चिरलेला कांदा टाकायचा, कालवून घ्यायचं सगळं.
पडू दे, काय नाही होत, मी चालू केले आता.
मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार. दोन चमचे भिजवलेली डाळ ठेवली होती ती टाकून घ्यायची त्यामध्ये. तेलामध्ये असे सोडून घ्यायचे. पलटी करून घ्यायची भजी. भजी तळून झाली आहे, काढून घ्यायची. राहिलेलं भज्याचं पीठ सोडून घ्यायचं तेलामध्ये. भजी तळून झाली आहे, काढून घ्यायचे.
मूग डाळीची कुरकुरीत अशी भजी तयार झाली आहे. recipe ला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.